नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत समर स्पेशल थंडा थंडा कूल कूल असा एक ड्रिंक, ते म्हणजे ब्लॅक ग्रेप्स मोहितो. ज्या प्रकारे मी हे ब्लॅक ग्रेप्स मोहितो बनवलं आहे त्याच प्रकारे आपण ग्रीन ग्रेप्सचं पण मोहितो बनवू शकतो, म्हणजे हिरव्या द्राक्षांचं. साहित्य सेम असणार आहे, फक्त त्यात ब्लॅक ग्रेप्सच्या ऐवजी ग्रीन ग्रेप्स आपल्याला वापरायचे आहे. आणि हे ब्लॅक ग्रेप्स मोहितो बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आता आपण बघून घेणार आहोत. साहित्य: एक वाटी काळी द्राक्ष, चार ते पाच आईस क्यूब, एक लहान वाटी पुदिन्याची पानं, एक ला एक टेबलस्पून पिठी साखर म्हणजे पावडर शुगर, एक टीस्पून चाट मसाला, एक टीस्पून मीठ आणि एक टीस्पून काळं मीठ. अर्धा निंबू आपल्याला वापरायचा आहे आणि बाकीची द्राक्ष मी इथं कट करून घेतलेली आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे आपल्याला मिक्सरमधून ब्लेंड करून घ्यायचं आणि याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यात काळी द्राक्ष घेत आहे, सोबतच यात मी पुदिन्याची पानं टाकणार आहे आणि अनुक्रमे आपली पिठी साखर, चाट मसाला, काळं मीठ आणि साधं मीठ आपण यात टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित छान असं ब्लेंड करून घ्यायचं मिक्सरमध्ये. आता यातच मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे, सोबतच आपण यात चार ते पाच आईस क्यूब टाकून घेणार आहोत आणि याचा एक छान असा पल्प तयार करून घ्यायचा आहे. आपला पल्प अगदी रेडी आहे. दुसरीकडे मी ग्लास घेतले, त्यांना डेकोरेट करून घेतलं आहे. त्यात दोन दोन आईस क्यूब टाकायचे, कट केलेली काळी द्राक्ष टाकायची, सोबतच चार ते पाच पुदिन्याची पानं क्रश करून घालायची. आता यातच आता आपण जो पल्प तयार करून घेतलेला होता एक चार ते पाच टेबलस्पून तो पल्प आपण दोघं ग्लासमध्ये टाकून घ्यायचा आहे. दोघांमध्ये अगदी सेम पल्प आपल्याला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर यात आपण क्लब सोडा किंवा स्पार्कलिंग वॉटर वापरणार आहोत मोहितो बनवण्यासाठी. मी इथं दोघं ग्लासमध्ये आता क्लब सोडा टाकून घेते आणि तयार आहे आपला तयार आहे आपला ब्लॅक ग्रेप्स मोहितो. दोघं ग्लासला मी लेमन स्लाइसने डेकोरेट करून घेत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व हा ब्लॅक ग्रेप मोहितो नक्की एकदा ट्राय करा. तसेच अशाच छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत.